वळूया इतर बातम्यांकडे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांची फौज आपल्या पक्षाकडे वळवण्यासाठी राजकीय पक्षांकडून मोठमोठे दावे करण्यात येत आहेत. अनेक पक्षातील मोठे नेते पक्षप्रवेश करणार असल्याचा दावा भाजप आणि राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षांनी केला आहे.
महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाकडे येण्याचा ओघ वाढतोय आणि जवळपास सगळ्या भागातनं आज विविध पक्षाचे चांगले नेते हे भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात आहेत. आणि मी आपल्याला निश्चितपणे सांगतो, येत्या महिन्याभरानंतर संपूर्ण महाराष्ट्रात चांगले नेते ज्यांची क्रेडिबिलिटी आहे, जे जमिनीवर काम करतायत, असे भारतीय जनता पक्षाकडे येताना आपल्याला दिसतील.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, आपल्या सहित काही लोक लाईनीत आहे आमच्याकडे यायला. आता नावं मी सांगत नाही, कारण सगळ्या पक्षातले, विशेषतः विरोधी पक्षातले.
आगामी निवडणूक.